संजयकाकांच्या प्रचारासाठी महंत योगी आदित्यनाथ यांची बुधवारी महाविजय संकल्प सभा. सांगलीत उसळणार लाखोंचा जनसागर, जय्यत तयारी, कडेकोट सुरक्षा. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री महंत योगी आदित्यनाथ यांची महाविजय संकल्प सभा बुधवार दिनांक 1 मे रोजी दुपारी 3 वाजता सांगली येथील चिंतामणराव वाणिज्य महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह असून जिल्ह्यासह परिसरातील लाखोंचा जनसागर उसळणार आहे, अशी माहिती भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी दिली. प्रकाश ढंग म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघात खासदार संजय पाटील यांच्या प्रचाराचा धडाका सुरू असून जिल्हाभरात अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान योगी आदित्यनाथ यांची महाविजय संकल्प सभा सांगलीत होत असून या सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. आज सुरक्षा यंत्रणांनी घटनास्थळाची पाहणी केली. पोलीस प्रशासनाने सभेसाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था केलेली आहे. सांगली जिल्ह्यातील जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, खानापूर, पलूस, कडेगाव, मिरज या सर्व भागातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने गर्दी करणार आहेत. त्याचबरोबर आसपासच्या जिल्ह्यातही कार्यकर्ते या सभेला येणार आहेत. खासदार संजय काका पाटील यांच्या महाविजयाचा संकल्प करण्यासाठी प्रचंड जनसागर लोटणार असून सभेची सर्व तयारी करण्यात आली आहे. आतापर्यंत ठरले की नक्की, हॅट्रिक पक्की अशा प्रकारच्या घोषणा देण्यात होत होत्या. आता यावरती योगी आदित्यनाथ शिक्कामोर्तब करणार आहेत. कार्यकर्त्यांनी सभेला वेळेत उपस्थित राहावे, असे आवाहन प्रकाश ढंग यांनी केले. सांगली जिल्ह्यातील भाजपा व महायुतीचे सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, आमदार, मंत्री उपस्थित राहणार आहेत.
महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उद्या महाराष्ट्र 1 मे हा महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, स्टार प्रचारक आदरणीय महंत आदित्यनाथ योगीजी या ठिकाणी आदरणीय संजय काकांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सांगली जिल्ह्यातील तमाम नागरिकांना माझं या ठिकाणी आव्हान आहे की आदरणीय योगीजींचे विचार ऐकण्यासाठी सांगली मिरज रोडवरील चिंतामणराव कॉलेज ऑफ कॉमर्स या ठिकाणच्या पटांगणावर उद्या सायंकाळी 3:30 वाजता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे व तसेच जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टी व महायुतीचे सगळे नेते या ठिकाणी या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आदरणीय योगीजींचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहून ही सभा अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी करावी असं मी आपल्याला आवाहन करतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.